दिनात्मक साध्य कुबेरेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ही जी प्राणप्रतिष्ठा आहे सर्व भाविक भक्तांच्या कल्याणार्थ होणार आहे. तरी सर्व भाविकांनी आजपासून सुरू होणाऱ्या कुबेरेश्वर महादेव मंदिर येथे सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी कार्यक्रमासाठी सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमाच्या मंगलप्रसंगी गणपतीचं पूजन होत आहे. गणपतीचं पूजन, गाईचं पूजन, पापहर्ता श्री महाविष्णूचे पूजन होत आहे. पुण्याहा वाचन नावाचा विधी, कुलमातृका पूजन, वसोधारा, नांदीश्राद्ध नावाचा विधी होत आहे. यानंतर मूर्तीचे जलाधिवास होणार आहे. आजच्या या प्रथम दिनी मंगल आरती होऊन कार्यक्रमाची परिपूर्तता होणार आहे. याचनंतर दुसरे दिवशी दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी प्रातःकाळी गणपतीचे स्मरण, स्थापित देवता पंचोपचार पूजन, मूर्तीचा धान्यादिवास, स्नपनविधी होणार आहे. मंगल आरती होऊन सर्व भाविक भक्तांनी द्वितीय दिनासह तृतीय दिनाचा सुद्धा लाभ घ्यावा. आणि तृतीय दिवशी प्रातःकाळी ठीक सकाळी 9 वाजता महादेव आणि नंदिकेश्वर या दोन्ही देवतांची पूर्ण पावडेवाडी ग्रामातनं मिरवणूक होणार आहे. त्याचनंतर महादेवाची प्राणप्रतिष्ठापूर्वक न्यासविधी होणार आहेत. यज्ञाची पूर्णाहुती होऊन श्रेयदान होऊन मंगल आरती होणार आहे. त्यानंतर ठीक दुपारी 12 वाजता कीर्तन होणार आहे. कीर्तन व महाप्रसादाचा सर्व पावडेवाडी ग्रामस्थजन किंवा नांदेड येथील सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद व कीर्तनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव हर कुबेरेश्वर भगवान की जय.
हात जोडा आणि गणपतीची प्रार्थना करा. आपल्यासमोर जो दिवा असेल तर तुपाचा दिवा असेल तर यजमानांनी तुपाचा दिवा लावून घ्या. गणपतीची
हवेनं आरती जास्त होते, थोडं आरती खाली घ्या. दमाना.